अतिशय सोपी आणि सुटसुटीत रेसिपी पाहणार आहोत आपण आज. तर आपण बटाटा रवा फ्राय बनवतोय, त्याच्यासाठी आपण इथे 3 बटाटे घेतलेले आहेत. त्याच्यावरचे साल जे आहे ते आपण काढून घेऊया. त्याच्यानंतरने आपण बटाट्याच्या काचऱ्या करून घेणार आहोत गोल. इथे मी मध्यम आकाराच्या काचऱ्या करून घेत आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जर बारीक करायचे असेल तर तुम्ही बारीक करू शकता. आणि ह्या बटाट्याच्या काचरा आपण पाण्यामध्ये एका बाउलमध्ये ठेवून देणार आहोत. त्याचबरोबर मसाला रेडी करायला घेऊया. एका बाउलमध्ये अर्धा चमचा हळद घेऊया, त्याचबरोबर 2 चमचे इतकं मिरची पूड घेणार आहोत. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि इथे अर्ध लिंबू जे आहे ते पिळून घेऊया आणि हे सगळं एकत्र करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं पाणी घालून घेऊया आणि परत एकदा मसाला जो आहे तो एकसारखा करून घेऊया या पद्धतीने. आता दुसरीकडे आपण जे बटाटा पाण्यामध्ये ठेवला होता तो काढून घेऊया आणि एक एक काचऱ्याला मस्त असं मसाला जो आहे तो लावून घेऊया या पद्धतीने. आता मी इथे इन्स्टंट करत आहे, पण तुमच्याकडे जर वेळ असेल तर असा मसाला लावलेला बटाटा आहे तो एक 5 ते 10 मिनटं मुरवण्यासाठी तसंच ठेवला तर चव आणखी भन्नाट येते. तर आता मी इथे 5 ते 10 मिनिटं ठेवत नाही आहे, मी लगेचच करते, पण तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही ते रेस्ट करायला 5 ते 10 मिनटं ठेवू शकता. त्याचबरोबर दुसरीकडे मी रवा घेतलेला आहे आणि रवा छान आपण बटाट्यांच्या काचऱ्याला लावून घेणार आहोत असा या पद्धतीने. आणि एक एक करून आपण तेलामध्ये ठेवून देऊया या पद्धतीने. आणि बटाट्याच्या काचऱ्यासारखी हे करायच्या नाही आहेत, म्हणजे एकदाच एका साईडला छान भाजून झालं की मग दुसरी साईड आपण हे करणार आहोत. तर एका साईडला आपण 6 ते 7 मिनटं छान तळून द्यायचा आहे बटाटा, छान क्रिस्पी होऊन द्यायचा आहे. आणि मग नंतरनी दुसरी साईड देखील आपण अशीच तळून घेणार आहोत या पद्धतीने. आता ही साईड देखील एक 6 ते 7 मिनटं छान मंद गॅसवरती तळून घ्यायचे आहे. आणि इथे रेडी टू ईट बटाटा रवा फ्राय तयार आहे.